महावितरण अखेर शेतकऱ्यांच्या समोर नमले. बंद केलेला विद्युत पुरवठा संध्याकाळपर्यंत सुरू करण्याचं आश्वासन. वीज पुरवठा सुरू करण्यासाठी शेतकऱ्यांनी एक तास राज्य महामार्ग अडवला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मध्यस्थीनं शेतकऱ्यांचं आंदोलन मिटले. राहुरी तालुक्यातील वावरथ, जांभळी, चिंचाळे, कुरणवाडी आदी भागातील शेती कनेक्शन विद्युत पुरवठा महावितरणने बंद केला. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 17 जुलै रोजी दुपारी शेतकऱ्यांनी राहुरी शहरात राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन केलं. जोपर्यंत विद्युत पुरवठा चालू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतल्यानं काही काळ पोलीस प्रशासनाची धावपळ उडाली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शेतकरी व महावितरण यांच्यात मध्यस्थीची भूमिका बजावत विद्युत पुरवठा संध्याकाळपर्यंत सुरळीत करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. शासनानं शेतीकरता 7.5 HP पर्यंतच्या पंपांना वीज बिल माफ केलेलं असून योजना सुरू झाल्यापासून पुढे वीज देयकात सूट दिली आहे. मात्र मागील वीज बिल भरणा करण्यासाठी महावितरणाकडून गेल्या 15 दिवसापासून राहुरी तालुक्यातील वावरथ, जांभळी, चिंचाळे, कुरणवाडी आदी भागातील शेती कनेक्शन विद्युत पुरवठा बंद करण्यात आला. सध्या शेतामध्ये खरीपाची पिकं उभी आहेत. पीक उभारणीसाठी शेतकऱ्यांचा वारेमाप खर्च झालेला आहे. सदरचा शेतकरी हा अत्यंत दुर्गम भागातील असून तो जगण्यासाठी धडपड करत आहे. महावितरण विभागानं राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी लागू केलेला वसुलीचा नियम राज्यात पहिल्यांदा राहुरी तालुक्यातील दुर्गम भागात अवलंबला आहे. हे कशासाठी केलं याबाबत शेतकरी वर्गामध्ये मोठे गैरसमज होत आहेत असं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज दिनांक 17 जुलै 2025 रोजी राहुरी येथील बाजार समितीसमोर नगर मनमाड राज्य महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले. प्रसंगी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, प्रकाश देठे तसेच विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, डॉक्टर ज्ञानेश्वर आघाव, अण्णासाहेब सोडनर, वर्षा बाचकर आदींनी आपले मनोगत व्यक्त करत जोपर्यंत विद्युत पुरवठा सुरू होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा घेतला. सुमारे एक तास चक्काजाम झाल्यानं रस्त्यावर वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. त्यावेळी तणाव निर्माण झाला होता. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शेतकरी व महावितरण यांच्यात मध्यस्थीची भूमिका घेतली. पीक निघाल्यानंतर शेतकरी एक बिलातील अर्ध बिल भरणार या अटीवर विद्युत पुरवठा संध्याकाळपर्यंत सुरळीत होणार असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी पोपट खिलारी, महेश हापसे, काशीनाथ डवान, राजेंद्र खिल्लारी, रामदास पारदे, महेश खिलारी, गणेश बाचकर, संदीप बाचकर, अविनाश बाचकर, बाबासाहेब वडितके, बाबासाहेब कोळसे, दीपक कुदनर, संजय झावरे, गोवर्धन हापसे, रवींद्र वाघ, बलराम डवान, प्रेमराज येळे, सुभाष आगाव, अमोल बोरुड आदी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
India news R7, Rajendra Unde, Rahuri.
सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं का आम्ही संपूर्ण वीज बिल माफ करू म्हणून. आज त्यांनी या नियमाची कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी राबवताना हे दिसत नाही. तर माझं या सरकारला म्हणणं आहे का तुम्ही जर दिलेलं आश्वासन जर पाळत नसाल तर आमचे दिलेले मत परत मागा द्या आणि परत पुन्हा निवडणूक घ्या, मग बघू कोणतं सरकार आम्हाला सत्तेत आणायचंय. अरे खोटे आश्वासन देता, आमच्यावर चुकीचे नियम लावता, चुकीचे धोरणं राबवता. तुमच्या या धोरणामुळे आम्ही अडचणीत आलेलो आहे. शेतकरी हा एका दाण्याचे हजार दाणे करणारा हा एकमेव पृथ्वीवरचा प्राणी आहे, ह्यो जगाचा पोशिंदा आहे. आणि आज त्याच्यावर इतकी वाईट वेळ जर येत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही. अरे आपण म्हणतो आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. अरे कशाचा कृषीप्रधान देश? अरे आज 15-15 दिवस झाले तुम्ही त्यांच्या डिपे बंद करता. अरे तुम्ही तुमच्या घरात एक दिवस अर्धा तास लाईट गेली तर तुमचा जीव कासावीस होतो. अरे आमच्या शेतकऱ्याला काय वाटत असेल तुम्ही 15 दिवसापासून लाईट बंद केली. त्यांनी त्या गुराढोरांना एका गाईला पाणी 15 ते 20 लिटर लागतं, 4 वेळा गाय पाणी पिती, कुठून जे पाणी आणायचं? या हरामखोरांना जरा बी थोडेफार संवेदना यांच्या अंगात शिल्लक नाही का? माझा हा सवाल आहे. अरे बिल नाही हे तर माऊली तरी म्हणले बिल भरू, पण बिल हे भरलंच गेलं नाही पाहिजे. कारण की आम्हाला तुम्ही सांगितलं होतं स्वामीनाथन आयोगाप्रमाणे तुम्हाला आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार हमी भाव देऊ. का हमी भाव दिला नाही आम्हाला? तुम्ही सगळ्या सरकारी नोकरदारांना वेतन आयोग लागू केला. अरे आमचे 10-10 वर्ष झाले तेच आमच्या पिकाला भाव मिळतोय, तेच कसं उदरनिर्वाह करायचा? अरे महागाई 4 पटीत गेली. आमच्या गावाला ज्यावेळेस 2500 रुपये भाव होता त्यावेळेस पेट्रोल 45 रुपये होतं, आज पेट्रोल 100 रुपये झालंय आणि आमच्या गावाला भाव 2500 आहे. सगळं जर तुम्ही महागाईचा विचार जर केला तर शेतकरी स्वतःचा उदरनिर्वाह सुद्धा शेतीवर करू शकत नाही, अशी ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि हे जर लय जास्त बडेजावपणा करत असेल तर या सरकारला मी आज इशारा देतो का शेतकरी जरी आमच्या हातात सत्ता नसली तरी तुम्हाला तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
मुळा धरणाच्या लगतचे जे जे गावं आहेत ते सर्व मुळातच धरणग्रस्त, के के रेंजग्रस्त, म्हणजे दोनदा त्या लोकांचं पुनर्वसन झाले आणि त्यांना डोंगरावर टेकडीवर जाऊन बसावं लागलं. त्यानंतर धरण अडवलं, धरण झालं, त्याचा फायदा पूर्ण अहिल्यानगरला झाला, तालुक्याला झाला. परंतु जे जे वंचित गाव आहे, 7-8-10 गाव आहे, त्यांचं अजूनही पुनर्वसन झालं नाही. आणि बघा शासनाने काय केलंय, 7.5 HP पर्यंत वीज बिल माफ करायला सांगितलं आणि धरणावाल्याच्या ज्या मोटरी आहेत त्या परिसरातले जे परिस्थिती अशी आहे की धरणातून पाणी उचलायचं म्हणलं तर जवळजवळ 500 ते 700 फुटाचं अंतर आहे. म्हणजे तिथं 3 HP, 5 HP, 7 HPचं काम नाहीये. तिथं लागतात 10च्या 15च्या ह्या HP पॉवरच्या मोटरी आहेत आणि ते पाणी मिळतं आम्हाला फक्त 5 HPचं. म्हणजे ही आमची शोकांतिका आहे. 2 एकरवाला जरी असला तर तो किती, त्याला 2, 5, 10 लाख रुपये घालून धरणावरून पाणी आणावं लागतं वरती. म्हणजे एवढी परिस्थिती आहे. आणि महावितरणकडून जर लाईट घ्यायची असेल तर महावितरणकडे अर्ज केला तर आम्हाला डीपी द्या, तर ते म्हणतात तुम्ही खाजगीत घ्या. आम्ही ती डीपी खाजगीत घेतो, 4-5 लाख रुपये ते पैसे भरतो आम्ही 5 शेतकरी एकत्र येऊन आणि ती डीपी तिथं बसवतो. म्हणजे तुम्ही बघा ना किती परिस्थिती बेकार आहे. महावितरणनी आम्ही ज्या खाजगी डीप्या घेतलेल्या आहे फक्त लाईट देतात आणि 3 महिन्याला 25-25 हजार रुपये बिल भरा म्हणतात. अशा पद्धतीचं त्यांचं हे वर्तन आहे. सरकार तिकडे घोषणा चांगल्या करतात पण तसं प्रत्यक्षात काहीच नाही. या मुळा नदीकाठचे सर्व शेतकऱ्यांचे कनेक्शन बंद केले, डिप्या बंद केल्या. आज तुम्हाला सांगतो, पावसाळा चालू झाला, शेतकऱ्यांनी कर्ज काढून म्हणा, सोने तारण करून म्हणा, पिकं उभे केले, पिकं रकमाला येऊ राहिले, पावसाने दडी मारली आणि यांनी पिकं हातात यायच्या आधीच लाईट बंद केली. म्हणजे हे जळायला लागलेले पिकं याची सगळ्यात मोठी नुकसान या महावितरणामुळे होते. तुम्हाला
आज सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मुळा धरणाच्या कडेला ज्या असणाऱ्या मोटरीचा सप्लाय महावितरणने बंद केला होता, त्यामुळं आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या समेत रस्ता रोको आयोजित केला होता. या रस्ता रोकोमध्ये महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं की आज संध्याकाळपर्यंत तुमच्या ज्या 40, 50, 60 डिप्या बंद केल्या आहेत तेवढ्या डिप्या चालू करून देतो. आणि आम्ही त्यांना सांगितलं आज संध्याकाळपर्यंत तुम्ही डिप्या चालू करून द्यायच्या आणि जर केल्या नाही तर उद्या सकाळी महावितरणचं कार्यालय फोडलं जाणार, म्हणजे फोडलं जाणार. कारण शेतकऱ्याचा आक्रोश फार मोठा झालेला आहे. 15 दिवसापासून या डिप्या बंद आहे आणि बिल चालू आहे. सरकारने सांगितलंय तुमचे लाईट मोफत आहे. आता 7.5च्या पुढच्या मोटरीला बिल आहेत. अहो तिथं 2-2 किलोमीटरचे डोंगर आहेत आणि तिथं जर पाणी चढायला 3च्या 2च्या मोटरीने कुठं पाणी चढत असतं का? मग त्या शेतकऱ्याला पर्याय नाही मोठ्या मोठ्या वापरल्याशिवाय. आता जर 1 आणि 2 एकर शेतकऱ्याला जर 10 हजारचं बिल आहे, अशा परिस्थितीत जर हे महावितरण आडमुठे पाण्याचं धोरण घेत आहे, कुठंच राज्यामध्ये कुठंच ही अशी परिस्थिती नाही. आणि ही फक्त मुळा धरणाच्या मोटरी बंद केल्या आहेत. आता शेतकऱ्याला कुठेतरी 2 रुपये मिळणार आहे आणि 2 महिन्यापासून पाऊस नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आज हे आंदोलन झालं. या आंदोलनाला आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुका यशवंत सेना अहिल्यानगरच्या वतीने पाठिंबा दिला आणि उद्याचं आमचं आंदोलन फिक्स ठरलंय की उद्या महावितरणचं कार्यालय फोडायचं म्हणजे फोडायचं. कारण ते जर शब्दाला जागणार नसेल तर शेतकरी त्यांची वाट पाहणार नाही. आणि परत एकदा तुमच्या मीडियाच्या वतीने म्हणजे या आमच्या भावना त्यांच्यापर्यंत गेल्या पाहिजे की उद्या आमचा परत हल्लाबोल आंदोलन हे महावितरणच्या कार्यालयावर आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.